नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, दोन हेक्टरची रक्कम ज्या शेतकऱ्यांना पडलेली आहे त्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की उर्वरित एक हेक्टरचे पैसे कधी येणार. अखेर ते पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी बहुभूधारक आहेत, जे शेतकरी पाच एकरच्या पुढचे आहेत, म्हणजे तीन हेक्टरपर्यंत आहेत, तीन हेक्टरपेक्षाही जास्त जमीन आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या अगोदर दोन हेक्टरची रक्कम राज्य शासनानं जमा केलेली आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ समजून घ्या. ज्या शेतकऱ्यांचं दोन ते तीन हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना या अगोदर दोन हेक्टरची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईची. आणि त्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती की उर्वरित एक हेक्टरची रक्कम कधी येणार, आणि अखेर त्या उर्वरित एक हेक्टरची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे अजून आलेले नसतील तर ती प्रोसेस आजपासून सुरू झालेली आहे. ज्यांना दोन हेक्टरची रक्कम पडलेली आहे त्यांची उर्वरित एक हेक्टरची रक्कम आजपासून पुढं सुरुवात झाली पडायला. आज खूप शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पडलेले आहेत, तुम्ही खातं चेक करू शकता. आता विषय राहिला रब्बी अनुदान. आता रब्बी अनुदान ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरचं पडलेलं आहे, वीस हजार असो अठरा हजार असो, त्या शेतकऱ्यांचे एक हेक्टरची रक्कम अजून येणं बाकी आहे आणि तीही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. तीही अपडेट येताच आपण चॅनलवर टाक लागलीच व्हिडिओ बनवू. परंतु आजची गुड न्यूज आणि आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांना ही द्यायची होती. खूप शेतकऱ्यांना दोन हेक्टरची रक्कम पडलेली होती अतिवृष्टी अनुदानाची आणि राज्य शासनाकडून उर्वरित एक हेक्टरचे पैसे येणं बाकी होतं आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आता आजपासून पडायला सुरुवात झाली आहेत. खूप शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत आणि आलेला मेसेज मी थंबनेललाही ठेवलेला आहे, कारण त्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरची रक्कम पडलेली होती. उर्वरित एक हेक्टरची रक्कम आठ हजार पाचशेनं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले नसतील त्या शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन आपलं खातं चेक करू शकता. जरी आज जरी पैसे नाही पडले तर आजपासून ती टाकायला सुरुवात झाली. आज पडतील, उद्या पडतील, पुढील दोन ते चार दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित एक हेक्टर एक हेक्टरची रक्कम पडून जाणार आहे. त्यामुळे कुणीही असं टेन्शन घेऊ नका की माझी दोन हेक्टरची रक्कम पडलेली आहे, उर्वरित एक हेक्टरची रक्कम सांगण्यात आली परंतु अजून पडलेलीच नाही. त्यामुळे आज खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेत, खूप आलेत म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेले नाहीत. त्यामुळं कन्फ्यूज न होता शेतकऱ्यांनी आज उद्या दोन तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे टाकण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. आज पडलेले असतील, आज संध्याकाळी पडतील, उद्या दिवसभरात पडतील, कधीही तुम्हाला मेसेज येऊ शकतो. खूप शेतकऱ्यांना अनुदानाचे मेसेज येत नाहीत, कारण बँकेचा लोड असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत बँकेमार्फत मेसेज पाठवला जात नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा अनुदान पडलेला मेसेज आलेला जरी असला तरी तुम्ही अकाउंटला बॅलन्स चेक करा. तुमचे आज आजच्या डेटमध्ये असो, उद्याच्या डेटमध्ये असो अथवा परवाच्या डेटमध्ये असो, पैसे टाकण्याची प्रोसेस सुरू झालेल्या उर्वरित एक हेक्टर रकमेची आणि ते पैसे तुम्हाला पडून जाणार आहेत. रब्बी अनुदानाचे दोन हेक्टरचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. आता उर्वरित अपेक्षा राहिली फक्त एक हेक्टरची, तीही लवकरात लवकर टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि त्याचीही अपडेट येताच लागलीच आपण चॅनल व्हिडिओ टाकणारच आहोत. आनंदाची बातमी आज एकच द्यायची होती. उर्वरित ज्या दोन हेक्टरची रक्कम शेतकऱ्यांना पडलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित एक हेक्टरची रक्कम आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान आलेलं नाही, रब्बी अनुदान आलेलं नाही, अशा शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. उर्वरित सर्व शेतकऱ्यांचे पैसे, रब्बी अनुदान असो, अतिवृष्टी अनुदान असो, सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वर्ग करण्याच्या प्रक्रियेला अतिगतीने सुरुवात झाली आहे. त्यामुळे तुम्हालाही पुढील एक ते दोन तीन तीन चार दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ येतील. धन्यवाद.